नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे, कारण नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख अखेर बदललेली आहे. अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी आहे. नवीन तारीख काय आहे ते व्हिडिओच्या शेवटी देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय स्पेशल होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातवा हप्ता निधी वितरित करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. कृषी विभागातर्फे शासन निर्णय जारी केला असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. केंद्र शासनाच्या या अनुदानामध्ये राज्य शासनातर्फे प्रतिवर्षी आणखी सहा हजार रुपये अनुदान देण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवली जात आहे. या योजनेत तीन हजार रुपयांची वाढ करू असं आश्वासन माहिती सरकारनं विधानसभा निवडणुकीआधी दिलं होतं. मात्र ही वाढीव रक्कम देण्याचं आश्वासन सरकारनं बासनात गुंडाळून ठेवलं आहे. राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत शेतकरी लाभार्थ्यांना आतापर्यंत एकूण सहा हप्ते देण्यात आलेले आहेत. सातवा हप्ता अनुदानाची शेतकरी अनेक दिवसांपासून वाट पाहत होते. सातव्या हप्त्यामध्ये एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यांचं अनुदान लाभार्थ्यांना भेटणार आहे. ज्या शेतकरी लाभार्थ्यांना पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेत समावेश आहे त्या सर्वांना राज्याचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मंगळवारी किंवा बुधवारी शंभर टक्के तुमच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.